सत्तावीस फेब्रुवारी, हो सत्तावीस फेब्रुवारीच कवी कुसुमाग्रज यांचा हा जन्मदिन आपण सगळेजण साजरा करतो. तो हा दिवस म्हणजेच मराठी राजभाषा दिन. एखाद्या कवीच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून असा दिवस साजरा होणं यासारखं भाग्य ते कोणतं? पण असं भाग्य लाभलेले हे कवी कुसुमाग्रज खरं तर आपल्यासाठी खूप मोठी देणगी आहे. कवी कुसुमाग्रज यांची ओळखच आपण करून घेतो. ती ओळख आहे सूर्यपंथातील कवी. प्रकाशाची पूजक असणारी त्यांची लेखणी सत्याची उपासक होती आणि सर्वात्मका शिवसुंदराची साधक होती. अशा या लेखणीचा उदय झाला तो कालखंडच या मातीसाठी, इथल्या लोकांसाठी वेगळ्या परिस्थितीचा होता. स्वातंत्र्य आणि संघर्ष याचा तो कालखंड. स्वातंत्र्य हवं पण ते मिळत नाही, मग संघर्ष करायला हवा, पण तो करतानाही सत्याची कास सोडता कामा नये आणि प्रकाशाला मूक होता कामा नये ही धारणा देणारा तो कालखंड नेमका पकडला शब्दांच्यामध्ये तीच ही लेखणी कवी कुसुमाग्रज यांची. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील टिळा, अशी जेव्हा त्यांच्या लेखणीचे शब्द आपल्यासमोर येतात तेव्हा कवी कुसुमाग्रज आणि मराठी माती, मराठी भाषा यांचं नातंही तितकंच अतूट आहे हे आपण समजू शकतो. स्वातंत्र्यपूर्व ते अगदी अलीकडच्या काळापर्यंत कवी कुसुमाग्रज यांची लेखणी लिहितीच राहिली. त्या लेखणीला कधी विराम माहीत नव्हता. पुढे जाताना नवं नवं जे जे चांगलं त्या सगळ्याला सामोरी जात ही कविता एखाद्या नदीसारखी सतत वाहत राहिली. वाहत राहता राहताच भवतालचा सूर पाहत राहिले आणि त्या सुराला आळवत राहिले, म्हणून त्यांची कविता शिळीही झाली नाही किंवा कोमेजलीसुद्धा नाही. खूप त्यांच्या कविता आहेत, प्रत्येकाला त्यांच्या एका एका कवितेची नक्की आठवण असेल, पण का कोण जाणे ही कविता थोडीशी वेगळी आणि खूप जवळची वाटली अशी ही कविता. कवी कुसुमाग्रज यांच्या लेखणीतून आलेली ही कविता. कवितेला नाव आहे चार पक्षिणी.
ही कविता जेव्हा जेव्हा आपण बघतो तेव्हा तेव्हा त्या कवितेचा असणारा एकूणच डौल आहे तो डौल वेगळा आणि मनामध्ये येणारा कौल मात्र वेगळा असं नेहमीच वाटत राहतं. का कोण जाणे, ही कविता मनाला खूप भावते. कवी कुसुमाग्रजांनी जेव्हाही कविता लिहिली तेव्हा त्यांच्यासमोर नक्की कोणतं चित्र असेल, कोणती भावना असेल, परिस्थिती असेल याचा अंदाज बांधता येत नाही. पण एवढं नक्की कळतं की या कवितेमध्ये येणारा हा आशय आजही मनाला तितकाच भावतो. कविता अशी आहे. चार होत्या पक्षिणी त्या, रात होती वादळी. चार होत्या पक्षिणी त्या, रात होती वादळी. चार कंठी बांधलेली एक होती साखळी. दोन होत्या त्यात हंसी राजहंसी एकती. दोन होत्या त्यात हंसी राजहंसी एकती. आणि एकीला कळेना जात माझी कोणती. बाण आला कोठुनी जायबंदी हो गळा. बाण आला कोठुनी जायबंदी हो गळा. सावलीला जाण आली जात माझी कोकिळा. सावलीला जाण आली जात माझी कोकिळा. कोकिळेने काय केले, कोकिळेने काय केले, गीत झाडांना दिले आणि मातीचे नभाशी एक नाते सांधले. ती म्हणाली ती म्हणाली एकटी मी राहिले तर राहिले, या स्वरांचे सूर्य झाले यात सारे पावले. या स्वरांचे सूर्य झाले यात सारे पावले. सावलीला जाग आली जात माझी कोकिळा आणि या स्वरांचे सूर्य झाले यात सारे पावले. ह्या दोन ओळी खूप मनाला भावतात. स्वतःची ओळख पटणं आणि एका क्षणी त्या ओळखीलाच आहुती देणं आणि भरून पावले म्हणणं, काय ही मनस्थिती. त्याही मनस्थितीमध्ये एक जाणीव आहे, तीही तितकीच तेजोमयी. या स्वरांचे सूर्य झाले. अशा या सूर्याच्या उपासकाला जेव्हा नमन करतो, त्यांचे स्मरण करतो, तेव्हा त्यांच्या अशा कितीतरी शब्दांचे स्वर मनामध्ये पुन्हा पुन्हा उमटत राहतात. बरेचदा हे स्वर कातर होतात, कधी मनामध्येच कुंची घालतात, तर कधी कधी हृदयाला हात घालतात आणि म्हणतात, काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्यांचे हात.
ज्या हाताने या हातांना चांदण्यांचं रूप दिलं त्या हातांना मनापासून सलाम, मनापासून सलाम.